Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. तालुक्यातल्या आरोग्य व्यवस्थेचे 3 तेरा वाजलेले आहेत हे चित्र स्पष्ट आहे. सरकारी अधिकारी आणि डॉक्टर सामान्यांच्या आरोग्य प्रश्नांकडे नेहमीच दुर्लक्ष करताना दिसतात. सकाळीच नेरळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात याचं जिवंत उदाहरण दिसून आलं. हरेश सोनावळे नावाचे एक व्यक्ती त्यांच्या एका पेशंटला मार लागल्यामुळे नेरळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले असताना त्या ठिकाणी कोणीही डॉक्टर नव्हते. हरेश सोनावळे यांनी या आरोग्य व्यवस्थेला चपराक मारत तिथला भयानक प्रकार कॅमेऱ्यात कैद केलाय. तिथे सेवेसाठी असणारे डॉक्टर कोणाचाही फोन उचलत नव्हते आणि दुसरीकडे अत्यावश्यक इलाजासाठी घेऊन आलेल्या पेशंटचं रक्त वाहत होतं. सरकारने दवाखाना, औषध, उपचारांसाठी लागणारी सर्व अवजारं दिलेली आहेत, पण मुळात या सरकारी अधिकाऱ्यांची म्हणजे सरकारी डॉक्टरची कामं करण्याची मानसिकताच नाहीये. सामान्य जनतेचं आरोग्य म्हणजे यांना पोरखेळ वाटतोय. गलेलठ्ठ पगार घ्यायचे आणि जनतेला फाट्यावर मारायचं. एकीकडे सरकारी पगार घ्यायचा आणि दुसरीकडे प्रायव्हेट ठिकाणी प्रॅक्टिस करायची आणि व्हिजिट द्यायची, असे सुद्धा काळे धंदे काहींनी उघडलेले दिसतात. त्यामुळे तालुक्यात सुविधा तर आहेत, पण त्याची अंमलबजावणी करणारे सरकारी अधिकारी चोर आहेत हे चित्र स्पष्ट होतंय. तालुक्यातले आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांनी त्वरित यासारख्या गंभीर प्रकरणात लक्ष देऊन सामान्य जनतेला किड्या मुंग्यांसारखं बघणं थांबवावं, हीच काय ती विनंती.
हा आमचा पेशंट आहे, त्याला मार लागलेला आहे, मार केलेला आहे आणि आम्ही नेरळ आरोग्य केंद्राच्या इथं आलेलो आहे. नेरळ आरोग्य केंद्रामध्ये आलेलो आहेत. इथे डॉक्टर अवेलेबल नाही आहे. म्हणजे एखाद्याचा जीव जाईल तेव्हा हे डॉक्टर अवेलेबल येतील का? कोणी इथे अवेलेबल नाही आहेत. बघा, हे नेहमीच आहे, म्हणजे आताच नाही आहे. जेव्हा एखादा डिलिव्हरी पेशंट असेल तेव्हा पण यांची अशी अवस्था असते. दोन दोन डॉक्टर असून एक पण डॉक्टर इथे उपस्थित नाही आहे. साधा यांचे नर्सचे यांचे फोन उचलत नाही डॉक्टर. काय काय प्रॉब्लेम काय डॉक्टर सांग. फोन उचलला तुमचा? किती फोन केले तुम्ही? मॅडमचा पण फोन उचलत नाहीत. अशी इथली अवस्था आहे. प्रत्येक वेळी असंच असतं, आताच नाही आहे. आम्ही सांगतो लिहून द्या, आमचा पेशंटला जास्त सिरियस आहे तर ते लिहून पण देत नाहीत. तेव्हा तर आमच्या हातात मग कोण हे करणार? आम्ही पोलीस स्टेशनची हे आणलेलं आहे, लेटर आणलं आहे पोलीस स्टेशनवरून.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.